थंडीच्या दिवसामध्ये तयार केले जाणारे हे कॅल्शियम आणि आयरनने भरपूर असे हे लाडू कंबरदुखी, गुडघेदुखी किंवा स्त्रियांच्या इतर समस्या, हिमोग्लोबिनची कमी किंवा अशक्तपणा या सर्व समस्यांसाठी गुणकारी असे हे मेथीचे लाडू आज आपण इथे तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे पाव वाटी एवढी मेथीदाणा घेतलेला आहे, ही वाळलेली मेथी आहे आणि एक वाटी एवढं इथे मी तूप घेतलेलं आहे. तर आपल्याला लागलं लागलं तूप टाकायचं आहे यात. तर मी इथे मेथीदाणा मंद आचेवरती छान 2 ते 3 मिनटं भाजून घेणार आहे. याला खूप भाजायचं नाही, म्हणजे मेथी आतून छान अशी भाजली जाईल किंवा कडक येईल अशा पद्धतीने भाजायचं आहे. आता मेथी थंड झाल्यावर आपल्याला याची अशी पूड करून घ्यायची आहे. म्हणजे ही एकदम बारीक एकदम कणकीसारखी न करता थोडी आपल्याला हलकी जाडसर रवेदार ठेवायची आहे. आता ही एका दुसऱ्या बॉलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी अर्ध वाटी एवढं वितळलेलं तूप घातलेलं आहे. म्हणजे जे आपण मेथीची भरड केलेली आहे ती छान भिजून जाईल इतपत आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. आता हे मी 4 ते 5 दिवसासाठी मुरण्यासाठी ठेवलेलं आहे. बघा हे छान आता मुरलेलं आहे. आता ही नंतर आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आता यासाठी लाडू तयार करण्यासाठी मी साहित्य सांगत आहे. तिथे मी 400 ग्रॅम एवढा किसलेला गूळ घेतलेला आहे, 200 ग्रॅम एवढा वाळलेला नारळाचा किस घेतलेला आहे आणि 100 ग्रॅम एवढे मखाने घेतलेले आहे. इथे मी 1 चमचा एवढी खसखस घेतलेली आहे, 100 ग्रॅम एवढे काजू घेतलेले आहे, 100 ग्रॅम एवढी बदाम घेतलेली आहे, 50 ग्रॅम एवढी अक्रोड, 50 ग्रॅम एवढी गोडंबी घेतलेली आहे, 100 ग्रॅम एवढी इथे मी जे खारीकची पूड घेतलेली आहे आणि 50 ग्रॅम एवढे अंजीर घेतलेले आहे, त्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे आणि 100 ग्रॅम एवढा डिंक घेतलेला आहे. गॅसवरती जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपण इथे जे खोबऱ्याचा किस आहे तो भाजून घेऊ. इथे लो मीडियम फ्लेमवरती छान आपल्याला सतत हलवत असा हा किस भाजून घ्यायचा आहे. हा छान असा तांबूस रंगापर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि हा असा पसरट परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे मखाने घेतलेले आहे, ते पण छान आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे. म्हणजे ते आपल्याला असे दाबले की त्याचा भुगा होईल या पद्धतीने आपल्याला इथे बारीक करून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये मी इथे थोडं 1-1.5 चमचा एवढं तूप घातलेलं आहे. तूप तापलं की यामध्ये जे आपण काजू घेतलेले आहे ते काजू टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे बदाम टाकलेले आहे, गोडंबी, अशा पूर्ण साहित्य आपल्याला इथे अंजीर, अक्रोड असं सर्व साहित्य टाकून छान आपल्याला इथे मंद आचेवरती 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं आहे आणि त्याच परातीमध्ये आपल्याला थंड होण्यासाठी टाकून घ्यायचं आहे. आता डिंक तळताना आपल्याला डिंक मी थोडा फोडून घेतलेला आहे. तूप इथे थोडं थोडं टाकून आपल्याला थोडं थोडा डिंक टाकून घ्यायचा आहे आणि डिंक छान मंद आचेवरती पूर्ण फुलेपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडा थोडा डिंक तळायचा आहे, म्हणजे डिंक व्यवस्थित तळला गेला पाहिजे. आता त्याच तुपामध्ये इथे मी खारकपूड टाकून 2 ते 3 मिनटं खारकपूड छान अशी इथे भाजून घेत आहे. 1-2 मिनटं आपल्याला इथे छान मंद आचेवरती खारकपूड भाजून घ्यायची आहे.
यानंतर आपण जी मेथी भिजत टाकलेली होती ती मेथी पूर्ण मेथीचं पावडर जे भिजत टाकलेलं आहे ते पूर्ण कढईमध्ये घेऊन आपल्याला मंद आचेवरती 1-2 मिनटं परतायचं आहे. यानंतर यामध्येच मी ते 1.5 वाटी एवढं हे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. यामध्ये थोडं थोडं तूप घालून आपल्याला सोबतच व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत गव्हाच्या पिठाला छान असं तूप सुटत नाही तोपर्यंत आपल्याला इथे छान खमंग असं कणिक आणि जे मेथीचं पेस्ट आहे ते छान भाजून घ्यायचं आहे. जवळपास इथे 6 ते 7 मिनटं आपल्याला मंद आचेवरती हे छान भाजून घ्यायचं आहे. बघा या रंगावरती, तांबूस रंगावरती हे छान भाजून झालेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी वेगळ्या प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे संपूर्ण पीठ मी इथे काढून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य छान इथे भाजून झालेलं आहे, थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. आता यामधलं हे साहित्य थंड झालं, थोडं थोडं घेऊन आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य बारीक झालेलं आहे. यानंतर मी इथे त्याच कढईमध्ये 2 चमचे एवढं तूप घातलेलं आहे. जो किसलेला गूळ आहे यामध्ये घालून 2 ते 3 चमचे एवढंच इथे पाणी घालायचं आहे. पाण्यामुळे गूळ पटकन वितळला जातो. अशा पद्धतीने गूळ आपल्याला वितळेपर्यंतच हे गरम करायचं आहे. यानंतर मेथीचं पेस्ट आणि गव्हाचं पीठ आपण जे भाजून घेतलेलं होतं तर या पूर्ण सारणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी आपण जो गुळाचा पाक केलेला आहे किंवा गूळ वितळवलेला आहे तो पूर्ण यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे चमच्याच्या मदतीने, कारण हे सर्व जे सारण आहे ते गरम गरम आहे. आता इथे हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला मीडियम साईजमध्ये लाडू बांधून घ्यायचे आहे. बघा किती छान लाडू पटापट बांधायचे आहे. एकदम छान असे लाडू वळल्या जातात. कोमट कोमट असतानाच आपल्याला हे सर्व लाडू बांधून घ्यायचं आहे. आणि यावरती मी इथे पिस्त्याचे जे बारीक बारीक असा काप केलेले आहे त्यांनी इथे गार्निशिंग करत आहे. खूप मस्त असे लाडू झालेले आहे. बघा हे लाडू एकदम हेल्दी आहे. हिवाळ्याच्या दिवसात नक्की तयार करा. याला आपण वर्षातून एकदा जरी खाल्लं तरीही वर्षभर आपल्याला हे आरोग्यदायी ठरतात. घरच्यांना खायला दिलं तर त्यांना अजिबात कळणार नाही की यामध्ये हा मेथीचा लाडू आहे. इतके छान असे हे लाडू तयार होतात. तुम्ही फ्रीजशिवाय हे 2 ते 3 महिने स्टोअर करून घेऊ शकता. छान असे मऊ आणि खायला एकदम टेस्टी असे हे हेल्दी लाडू तयार होतात. हिवाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही एकदा तरी हे नक्की तयार करा. या पद्धतीने लाडूची रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.